नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वातंत्र्य दिनानिमित्त नवी मुंबई वंचितकडून नागरिकांना फ्रुटी वाटप. ऐरोली येथे अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त नवी मुंबई वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीनं ऐरोली येथील रिद्धी सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट येथील मुलांना भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त फ्रुटी वाटप करण्यात आली व ऐरोली रेल्वे स्टेशन परिसरात देखील नागरिकांना फ्रुटी वाटप करण्यात आली. यावेळी उपस्थित नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत चिकणी, किशोर अवसरमल, कार्यकर्ते, एस न्यूज महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक रवी पी ढवळे सर, महेंद्र कांबळे, सिद्धार्थ गायकवाड, पक्षातील पदाधिकारी व ट्रस्टचे सर्व कर्मचारी यांची उपस्थिती होती. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.